तर आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट बनवून तयार होणारी पनीर भुर्जी आणि त्यासाठी इथे आपण अशी एक बारीक खिसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे लहान मोठी ज्या आकाराची असेल ती घेतली तरीही चालेल. तर आता हे सर्व पनीर आपण या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर आता हे इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलं होतं. 150 ग्रॅम पनीरमध्ये पण ना 3 ते 4 जणांचं आरामशीर भागतं बरं का. तर आता हे सर्व पनीर आपण व्यवस्थित खिसून घेतलेले आणि तुम्ही बघू शकता खिसल्यानंतर हे पनीर किती जास्त दिसते आणि एकदम सुटसुटीत हे पनीर आहे आणि अगदी असंच पनीर हवं आहे आपल्याला. तर आता पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथे आपण अजून काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत, एक टोमॅटो आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. तर आता पनीर भुर्जी आपण तव्यामध्येच करणार आहोत. तवा छान गरम झालेला आहे, तापलेला आहे आणि त्यामध्ये आपण एक पळी तेल घालूया. एक पळी तेल घातलं ना, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग यामध्ये आपण मोहरी घालायची. तर आता इथे आपण 1 चमचा मोहरी घातली आहे आणि जिरं घालण्याची काही गरज नाही, फक्त मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि आता हा चिरलेला कांदा हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. आणि इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण ज्यावेळेस पनीर भुर्जी बनवतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू लो एवढीच ठेवायची. खूप जास्त हाय फ्लेमवर तुम्ही भुर्जी बनवू नका. आणि आता यामध्ये आपण चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय. तर आता इथे काय प्रॉब्लेम होतो ना, तर टोमॅटो लवकर शिजत नाही आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ घालावं लागणार आहे. आणि जर टोमॅटो कच्चा राहिला तर तो खाताना कचकच लागतो आणि फारशी अशी चवही देत नाही. त्यासाठी इथे आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर टोमॅटो लवकर शिजतो. आणि आता यावर आपण साधारणतः 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर आता 2 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया टोमॅटो शिजलेला आहे की नाही. बऱ्यापैकी शिजला आहे आणि आता आपण याला थोडंसं बारीक करून घेऊया, म्हणजे सगळा टोमॅटो छान असा बारीक होईल. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सर्व मसाले आणि इथे आपण 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतले आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. तर आता इथे आपण तिखटामध्ये बॅडगी मिरची पावडर वापरली आहे, कारण याने आपल्या पनीर भुर्जीला खूप छान असा रंग येतो आणि हे जास्त तिखटही नसतं. जर तुम्हाला थोडं झणझणीत हवं असेल तर तुम्ही थोडेफार याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेले मिरचीचे तुकडेही घालू शकता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे इथे आपण एव्हरेस्ट पनीर मसाला घेतलेला आहे आणि हा मसाला आपण भुर्जीमध्ये घालायचा आहे. तर हा मसाला आपण 1 चमचा या फोडणीमध्ये घातलेला आहे आणि परत एकदा हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर पनीर, आता पनीरचा पदार्थ बनवते म्हटल्यावर पनीर स्पेशल मसाला तर हवाच ना, आणि मग त्यासाठी आपण मसाल्याचा इथे वापर केलेला आहे. याने अजून जास्त छान अशी चव येते. आणि आता यामध्ये आपण खिसून घेतलेलं पनीर घालतोय. पनीर घातल्यानंतर याला खूप जास्त आपण हलवत राहायचं नाही आहे, अगदी हळूवार याला आपण मिक्स करायचं आहे, कारण अगोदरच आपण हे खिसून घेतलेलं आहे आणि खूप जास्तही याला आपण मिक्स करत राहिलो ना तर हे पूर्ण चिकट होऊन जातं आणि याचा एक गोळा तयार होतो. त्यामुळे आपण असं याला थोडं थोडं करून सुट्टं करूया. आणि सर्व मसाले या आपल्या पनीरमध्ये मिक्स झालेले आहेत. आणि आता सगळ्यात शेवट ती म्हणजे कोथिंबीर, आणि कोथिंबीरशिवाय तर कुठल्याही भाजीला पूर्णविराम लागत नाही. तर आता इथे तयार आहे आपली मस्त झटपट बनून तयार होणारी पनीर भुर्जी. आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.